लाडक्या बहिणीला तुम्ही दीड हजार रुपये दिले म्हणून तिची अब्रू तुम्ही विकत घेतली का, हा सवाल केलाय स्वारगेट अत्याचार प्रकरणी संजय राऊत यांनी. गुंडांना महिलांच्या वस्त्रहरणाचं लायसन्स दिलं का आणि पालकमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांनी याबाबत जाब विचारावा असंही राऊतांनी म्हटलंय.
जी लाडकी बहीण आहे तुमची, पंधराशे रुपये दिले महिन्याला, म्हणजे तुम्ही तिची अब्रू विकत घेतली का? महिन्याला पंधराशे रुपये दिले म्हणून तुम्हाला तुम्ही गुंडापुंडांना, विकृतांना आमच्या बहिणींचं वस्त्रहरण करण्याचं लायसन दिलंय का? कोण आहेत पुण्याचे पालकमंत्री? त्यांना मुख्यमंत्र्यांनी जाब विचारला का? कोण आहेत पुण्याचे पोलीस आयुक्त? या पोलीस आयुक्तांच्या काळामध्ये पुण्यामध्ये गुंडगिरी वाढली, राजकीय आणि सरकारी कृपेने. या ज्या गुंडांना वगैरे पोलीस स्टेशनला बसवायची नाटकं चाललेली आहेत ना, ही बंद करा.